लगा आबा घेतलं तर दोघीला घेऊया लागा, नाही तर पूनमला आधी घेऊया. येड्यागत करू नको.
तू तू भर रस्त्यात गाडी तर उभं करून माझ्या डोक्यात काय लागलाय
ऐकू, अरे अब- डोक्यात घालायच काय नाही लगा.
मग
तुझी बायको तुला अंतर घालत होती का? ती मला फोन करायला पूनम सारखी,
काय म्हणते?
भाऊजीला जाणार आहे का मग ती?
हा बघ काय का असं ना, मोबाईल पहिल्यांदा आता पूजेला घेऊया आणि तुझ्या बायकोला वाटल्यास पुढच्या महिन्यात, ते पुढच्या महिन्यात, दोन महिन्यात.
हा लगा घरात भांडणाचा कोष्टाक होईल रे नुसती लगा.
मग लागा आता एवढ्या ईर्षीन मी लागत ना मोबाईल घ्यायला आपण आलो या. आणि आता ही कुस्ताळ म्हणल्यानंतर काय लागा मला आता बायको माझी लागा घरात घेणार नाही आता मला घरात.
अरे पण अरे अरे तुझी बायको घरात नव्हत, तुला चार महिने तिने भाकरी घातली ह्याची जाण आहे का तुला? तुझी बायकोला गटकत स्वार्थापोटी आहे फक्त, फक्त स्वार्थ तिला साधता साधता येतो या.
आता माझा करायचं काय नेमकं?
तिला पैसा, मोबाईल, असलं साड्या, सोनं.
अरे मग ती घरी येतं का मोबाईल जर आपण नाही घेणार तर ती घरी काम करणार नाही, पण घरचं धिंगाणा ही अजून लय कुठं वाढणार.
हा राहू दे मग दोघीला बिन घ्यायचं, राहू दे, बस बोंबलेच म्हणावं.
नाही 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 तसं नाही करायचं.
मग
पूजाला मोबाईल घ्यायचा आता इथं आपण दुकानात फिरलो पण हे तर लय महाग म्हणते.
अरे कशाचं माग उघड टकोर खाऊ नको तू, नका मोबाईलचं कसं लाग तिला परत सोनं.
अरे ते मोबाईल नाही म्हणले म्हणणार मला सोनं करा मग,
ऐक, अरे अरे आयफोन घ्यायचं म्हणलं लाख रुपये जाते, लाख रुपये वाया जायचं, झिरो आहे आयफोन, झिरो जा.
आयफोन नाही ते मला सोनं करा म्हणजे.
पुन्हा सोनं घेतलं तरी डबरी तर होईल. घेऊ दोन महिन्यात पुन्हा सोनं बिनं दिला ना, दोघीला अर्धा अर्धा तोळा घेऊ, लाख रुपये दोघीला पण अर्धा अर्धा तोळा घेऊ.
काय माझं तर डोकं चालणार बघा.
काय लागा डोकं चालणार म्हणतोय तुला. तुझं कसं झालंय माहितीये का? तू फक्त तुझ्या बायकोचा विचार करतोय. तुझं फक्त कसं आहे, माझ्या बायको चांगलं झालं पाहिजे.
तसं नाही पण घरात धिंगाणा करायला पण आता
अरे धिंगाणाला तू भीतोय काय? धिंगाणासाठी तिला होय म्हणायचं मग.
तुला मी मोबाईल घेतो म्हणतो होतो, आयफोन सिक्स्टीनच घ्यायला असं म्हणतो होतो. आणि आता ही घोळ म्हणजे ही मोठा कुठं आहे.
अरे तुला माहित आहे आपल्या घरात एक बाय उठली का दुसरी बाय उठून पडती या लगेच. बघ मग एकीला घेतलं का दुसरी लगेच तयार होणार. कुठली पण गोष्ट घेतो, घेतली तर दोघीलाच घ्यायला लागते या. हा
पूजेला घेतला तर पुन्हा माई करणार.
मग ह्याचा ह्या गोष्टीचा तू विचार केला का लगेच बायकोला ए पूजे मी घेणारच, मी पटके सिक्स्टीन घेणार, बोंबलत बसणार लगेच या पुढं. तू मोठे बोलायला तू पण पुन्हा तुझा दाव तुझ्या अंगावर येतो या.
बघ मला निर्णय सांग काय होतंय काय.
काय लय अवघड झालंय कुठं
हा
घ्यायचंच पूजाला मोबाईल, काय बी होती तर घरात किती बी धिंगाणा होती, मोबाईल घ्यायचा म्हणजे घ्यायचा, ते काय वाया जात नाही. आयफोन आहे, उद्या केला तरी दोन लाख होती. आता
ए तुझ्या बाण केलं का का शाळा शिकलाय म्हणून बरं आला का लका जोर आयफोन किती वाटतं अरे सोनं वाढतं, मोबाईल झिरो झाला.
आयफोन दोन लाख म्हणलं
त्यापेक्षा दोघीला अर्धा अर्धा तोळा घेऊ एक.
दोघे बर घे दोघीला आता
हा
काही वाया चाललंय या, काय लय अवघड झालंय. पण अर्धा अर्धा तो त्यांना पटतंय, हे महत्वाचा मुद्दा आहे.
सांगायचं घेतो म्हणून
काय लय अवघड झाले.
प्रत्येक नावा सांगायचं मोबाईल राहू दे, समजून सांगून. माझी बायको की माझ्या आई ऐकते, तिला मी समजून सांगतो मोबाईल राहू दे म्हणतो, तुम्ही तू तिला सांग मोबाईल घेऊन पहिलं आहे तर वीस तीस हजार मोबाईल आहे की पेटते तर मोबाईलला पैसे घालावा लागला तुम्ही.
कोण अजून त्यात बॅलन्स आहे,
मग पहिले मोबाईल चांगलं जाईल त्यांचं, उगाच लोकांचं बघून काय पण करून चालतंय का? तुला सांगतो तसं करूया, अर्धा अर्धा तोळा दोघीला घेतो म्हणाव पुन्हा. तिला सांग फोन करून. हा
तसंच काय तर करावं लागेल आता. मग काय
हा मोबाईल काय रे, मोबाईल जुना झाला का त्याची निम्मी किंमत उतारली, एवढं लक्षात ठेव.
म्हणजे गाडी घेतली, मोबाईल घेतला, किंमत नाही मिळत.
अरे गाडी घेतली तू एकायच म्हणलं तर निम्मी किमती जात आता, ह्याचं काय नाही, सोनं डबल वाढतंय.
सोनं आता लाख रुपयाचं तर उद्या दीड लाख सुद्धा होईल, तेवढं मात्र आहे.
मग तसलं गळ्यातलं करूया दोघीला बी मिनी गंठन. हा
बर करूया मग काय.
तिला कर फोन, तिला म्हणावं राहू दे मोबाईल म्हणावं. मोबाईलच काय नटले का मोबाईलाच? दोघीला आपलं मिनी गंठन करू आणि दोघी दोघी खुशी घेणं तिच्या रागाला येणं का तिनं हिच्या रागाला येणं. आता कसं होणार, तो जर तिला घेतलं ना तर एक जण रागाला येणार आणि लय निवार पेटणार, एवढं लक्षात ठेव.
हा
त्यापेक्षा दोघीला बी नग, तिला घेतली का ती पण मी उडीच मारणार थाय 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 थाय. मग तुला
होय तेवढं मात्र आहे.
ती आधीच म्हणली कसं घेत नाही मग बघू.
त्याला काय घरोघरी माती चुरी आहे ती
हा एकीला घेऊन नाही चालत.
लगेच विसरा करते.
मग आता मध्ये जोडी पहिले घेतली, दोघीला घेतली तेव्हा शांत बसली.
काय फुटणार ती पुनवी फेकून दिली एका झटक्यात मोबाईल पुन्हा ती हातात पुन्हा. आणि तुझी बायको पुन्हा वटिंग गाजवणार, ए म्या कसा घेतला, ग बसून बसून शांत घेत घेऊन शांत बसणार इथली जात नाही ती, लगेच तिच्या पुढं मिरवणार घेतला का नाही मला म्हणून. मग ती म्हणते मी एवढं कष्ट करून एवढं कमवून मला काय नाही, मला पण ती प्रेशर आणायला लागली. भाऊजाला घ्यायचं म्हणलं का तुझ्यासाठी मला घ्यायला लागते तिला, बरं ती पण मोबाईल ते पण मला घेऊन ते घेऊन तुझ्या बायकोला कुठे माझी जाणार या कधी घेतलं म्हणले का तिरानं?
लय कुठं ना आता हे निम्या रस्त्यातच घोळ झाला.
बघ तुझ्या बेथानं
आता लय जाऊ झालं.
अवघड नाही. मी मी सांगतो ती पर्याय घेऊन जा.
आता दोन्ही कोणी शिव्या खायला. आता मला वर तोंड करून गेला, आयफोन गेला आणि मधीच काय तर घोळ झाला. अजून कुठं नाही.
म्हणा भावा भावानं कान भरलं ही म्हण, दुसरं काय बोंब लागली आहे. आणि पहिलपासूनच बोंबलत आली गेली तुझ्या ह्या कानाला पहिलपासून सवय पडली की बोंबलेल चार रोज नाही घालूच नाही का तिच्यापासून का नडले का?
लयच मोठा घोळ.
आयफोन घ्यायचे म्हणून दोन रोज लागली जाणार राखायला, ह्याच्या आधी कुठे गेली ती? सांगतोय तसं करू, सोनंही करू,
टायमिंग बरंच होत आहे.
सोनं सोनं घेऊ नसेल तर दोघीला बिन मोबाईल राहू दे, पेटू तसंच, काय गरज नाही. मोबाईलला काय पोट भरते का?
बरोबर आहे, बरोबर.
हा लई आर कुठं होऊन गेलाय नुसता मोकळा नुसता कुठं होत गेलाय, तिला अजिबात ही करायचं नाही, राहू दे.
अरे ती वाहन. बरं चालू कर गाडी, गाडी ती चालू कर.
हा गाडी चालू करू दे, तू बसतोय नुसता, पण माझं कंबार दुखायला लागलं. तू नेमका तू तिला फोन लाव, तिला लाव फोन
फोन लागायचं ना
का माझी देखत तुला बोल वाटत नाही का?
आता का ती अजून शिवाय बसेल मला.
अरे काय भेटतोय बायकोला का?
म्हणणार मी लागा किती मोठी सांगून लागा आयफोन घेणार आहे सिक्स्टीन, आणि आता ती अजून तरी बदल लागा म्हणणार, मला फसवलं म्हणणार
अरे ती कालच आपण पुढे आलो मागे बायकोला आमच्या एटवून धावत तुझी मोबाईल घेऊनच येणार आहे ती, तिच्या पोटात तर का लगे येऊ तुम्ही राहू दे की तशीच. एकीला घ्यायचं आणि एकीला नाही, असलं करायचं नाही. घेतलं तर दोघीला घ्यायचं आणि मो दोघीला मोबाईल घेऊन म्हटलं तर जळेल घर, येडा होऊ नकोस तसा तो. दोघीला मोबाईल म्हटलं तर नाही बाबा, राहू दे. दोघीला वाटलं तर अर्धा अर्धा तोळा करू.
बरं आता तू कसं म्हणाल तसं
हा काल करू दे, कालवा केला तर तू ठामपणे राहा,
कालवा तर शंभर टक्के करणार आहे.
करू दे बोंबलू दे, तिनं पहिल्यापासूनच कालवा करत आली.
बैल बसनच कालवा करत आली आहे तो. बस माझ्या गाडीवर आता नुसता राहू दे. एकाच राव. चला चला.